तुकाराम ज्ञानेश्वरांना वाटलं पाहिजे की माझे खऱ्या अर्थानं वारसदार झाडं लावतायत. लातूर जिल्ह्याच्या वृक्षदिंडीची पालखी आहे. भारत माता की. ही ज्ञानोबा तुकोबाची पालखी आहे. झाड आमची सोयरे आहेत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणले आणि त्या सोयऱ्यांची आठवण आज आम्ही लातूरकर करतोय.
आवाजच नाही येते. माझं लातूर हा आहे लातूरकरांचा आवाज. अ, आजचा अ, लातूर हरितोत्सव अ, या प्रसंगी उपस्थित माननीय एस पी असेल, सगळेच विभाग ज्या हिरिरीने अ, या ठिकाणी आले, पण त्याही पेक्षा जास्त महत्व आहे ते लातूरकरांचं. लातूरकर आणि वृक्ष लावणं, झाड लावणं ही एक अतुल
माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या संकल्पनेतून लातूर शहरमध्ये दुसरा हरित महोत्सव साजरा होत आहे. या हरित महोत्सवामध्ये विविध विभाग सहभागी झालेले असून यामध्ये सामाजिक वनीकरण, वन विभाग व इतर विभाग, महानगरपालिका यांचा सक्रिय सहभाग या हरित महोत्सवासाठी राहिलेला आहे. लातूरकरांसाठी विविध प्रकारची झाडे, फुलांची झाडे, फळांची झाडे तसेच वेगवेगळ्या रानभाज्या यांचे स्टॉल्स या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि हा हरित महोत्सव या ठिकाणी सुरू आहे.
या उत्सवामध्ये आपली नर्सरी आहे, तर कसा आहे रिस्पॉन्स आपला?
हा. सध्या चांगला रिस्पॉन्स आहे सर. भारत नर्सरीतर्फे स्टॉल लावलेला आहे. गिऱ्हाईकाचा म्हणावं तसं प्रसाद आहे.
आता अनेक ठिकाणी जाता का आपण?
हां, जिथे तिथे स्टॉल आहेत शासनाचे तिथे जातो. आजच्या तारखेमध्ये समजा रोपं पन्नास टक्के सूटमध्ये आहेत.
नक्की खरं आहे का?
नक्की खरं आहे. स्टॉल जिथं लावल तिथं आहे सर.